नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहर अवैध धंद्यांची राजधानी बनले असून धुळ्यात 367 ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत केला. या संदर्भात लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन अवैध धंद्यांची माहिती देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सर्व पत्रकार बंधूंचे मी हार्दिक स्वागत करतो की आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण पाऊस चालू असताना सुद्धा उपस्थित राहिले, म्हणून मी तुमचा खूप खूप आभारी या ठिकाणी आहे. महत्वाचा विषय आहे की आज धुळे शहरामध्ये मोठ्या संख्येने अवैध धंदे, 2 नंबरचे धंदे या ठिकाणी सुरू आहेत आणि त्याची पोलखोल आणि संपूर्ण माहिती जनतेसमोर यावी, आपल्या मार्फत आपण जनतेपर्यंत पोहोचावी, यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आज धुळे शहरामध्ये जवळपास विविध प्रकारचे 21 अवैध 2 नंबरचे धंदे या धुळे शहरामध्ये चालू आहेत. या ठिकाणी सट्टापेढी असेल, मटका असेल, चक्री असेल, कालीपिली असेल, बरोबर आहे, बनावट दारू असेल, गुटखा, चोरट, कॉरेक्सचा बाटल्या, अवैध गॅस पुरवठा, गांजा, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, कालापिला, अवैध जनावरे वाहतूक, 4 पीस, चोरी आणि विमानच्या गाड्यांचे स्क्रॅपिंग अशा विविध प्रकारचे जवळपास 21 अवैध 2 नंबरचे धंदे या धुळे शहरामध्ये चालू आहेत. मला तर असं म्हणायचं आहे की महाराष्ट्राची अवैध धंद्यांची राजधानी आज धुळे शहर बनलेलं आहे, अशा आज म्हणायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. याचं कारण आहे, आम्ही काही दिवसांपासून या संदर्भामध्ये लक्ष ठेवून होतो, या ठिकाणची माहिती आम्ही जमा करत होतो, माहिती संकलन करत होतो आणि हे पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की धुळे शहरामध्ये आज जवळपास 367 ठिकाणी अवैध आणि 2 नंबरचे धंदे आपल्या शहरामध्ये चालू आहेत. त्याची सुद्धा माहिती आज आपल्यासमोर आम्ही सादर करतोय. या अशा अवैध धंद्याला काही प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचं आणि राजकीय लोकांचं सुद्धा पाठबळ या ठिकाणी त्यांना लाभलेलं आहे. अशा अवैध धंद्यांमुळे जे मजूर आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, कर्मचारी आहेत, यांची पिळवणूक होते. अशा पद्धतीने अवैध धंद्यातून भरमसाठ पैसा कमवून धुळे शहरामध्ये अतिशय दादागिरी, गुंडगिरीचे कामकाज आणि या ठिकाणी प्रमाण वाढलेलं आहे. मला सांगावंसं वाटतं की अवैध धंद्यांमुळे आज धुळे शहरामध्ये जी आपण चौका चौकात गुंडगिरी, महिलांची छेडखानी, टपोरे मुलांची संख्या एवढंच नव्हे तर धुळे शहरामध्ये आपण आज जर पाहिलं तर असंख्य ठिकाणी आपल्याला तरुणांच्या हातामध्ये चॉपर, फायटर, तलवारी अशा या ठिकाणी दिसून येतात. याला फक्त अवैध धंदे या ठिकाणी जबाबदार आहेत. मला सांगायला खरंच वाईट वाटतं की आजच्या धुळे शहरातल्या ज्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, कॉलेज आहे, या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांच्या स्कूल बॅगमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या हातामध्ये चाकू आणि फायटर दिसून येतं. एवढी वाईट परिस्थिती आज धुळे शहरामध्ये झालेली आहे. आणि ही जी काही गुंडगिरी वाढलेली आहे, दादागिरी वाढलेली आहे, याला फक्त अवैध धंदे या ठिकाणी जबाबदार आहे. या संदर्भामध्ये मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्याने 5 मे 2025 रोजी या जिल्ह्याचे आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब यांना सुद्धा मी पत्र लिहून ही माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने जून महिन्यामध्ये आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही एका शिष्टमंडळ आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून त्या संदर्भामध्ये कसे धंदे चालू आहेत याची सुद्धा संपूर्ण माहिती आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. पण कदाचित आजपर्यंत त्याचा काही उपयोग या ठिकाणी झालेला नाही. सर्रासपणे आज दररोजच्या दररोज अवैध धंद्यांचे 2 नंबर धंद्यांचं कामकाज वाढतंय, संख्या वाढते आहे आणि त्याच्यामुळे धुळ्यामध्ये जे काही बाहेरून येणारे व्यापारी आहे, व्यावसायिक आहे, हे अतिशय संकटग्रस्त झालेले, घाबरलेले आहे. मला तर सांगावं वाटतं की नवीन कुठला तरी व्यापारी व्यावसायिक या धुळे शहरामध्ये नवीन व्यवसाय सुरू करण्याला घाबरतो आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदेचे कामकाज चालू झालेले आहे. मी या ठिकाणी आपल्या समोर माहिती सादर करू शकतो की धुळे शहरामध्ये या याच्यामध्ये दिले की एकूण किती 367 अवैध धंदे 367 ठिकाणी सुरू आहे. या 367 म्हणजे 21 प्रकारच्या अवैध धंद्याची सर्रास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याची सुद्धा माहिती आपल्यासमोर मांडतो की आज धुळे शहरामध्ये सट्टा पेढी जी आहे 180 ठिकाणी सट्टा पेढ्या चालू आहे, मटका 10 ठिकाणी चालू आहे, चक्री म्हणून अवैध धंदा आहे तो 22 ठिकाणी चालू आहे, अवैध गॅस पुरवठा 20 ठिकाणी सुरू आहे, गांजा विक्री 30 ठिकाणी आहे, कोरेटच्या बॉटल विक्री ज्या होत आहे त्या 15 ठिकाणी होत आहे, सोरट नावाचा एक गेम आहे, बरोबर आहे, त्याच्यावर सुद्धा राज्य सरकारची बंदी, केंद्राची बंदी, ती 10 ठिकाणी आहे. गुटखा विक्री मोठ्या संख्येने धुळे शहरात चालू आहे, म्हणजे मुख्य गुटखा विक्रेते 10 या धुळे शहरामध्ये आहे. बनावट दारू विक्री 6 ठिकाणी होते, म्हणजे 6 ठिकाणी उत्पादन पण होत आहे आणि काही ठिकाणी मध्य प्रदेशहून दारूचे टँकर धुळे शहरातून हद्दीतून सुद्धा मोठ्या प्रमाणात तस्करी केली जात आहे. चोरीचे भंगार, चोरीचे माल आणून भंगार करणं आणि त्याचं स्क्रॅपिंग करणं हे 5 ठिकाणी चालू आहे. वाळू विक्री अवैध 12 ठिकाणी आहे. अवैध दोन खनिज जे सरकारचा रॉयल्टी बुडून या ठिकाणी 6 ठिकाणी खनन आज बी चालू आहे, जी स्वतः मी त्या ठिकाणी जाऊन पाहणी पण केलेली आहे. डुप्लिकेट डांबर विक्री जी आहे ती धुळे शहराला लागून 3 ठिकाणी डुप्लिकेट डांबर विक्री चालू आहे. केमिकलची चोरी, टँकरद्वारे केमिकल येणं, टँकरमधून केमिकल काढणं आणि ते कमी किमतीमध्ये विकलं. असं 5 ठिकाणी या ठिकाणी चालू आहे. टायगर म्हणून अवैध बिझनेस आहे, तो टायगर म्हणून जो आहे तो 3 ठिकाणी धुळे शहरामध्ये चालू आहे. काला पिला म्हणून एक खेळ आहे, तो सुद्धा अवैध आहे, 2 नंबरचा धंदा आहे, तो सुद्धा या धुळे शहरामध्ये 2 ठिकाणी चालू आहे. अवैध जनावरांची वाहतूक म्हणजे जी फायनल आहे, सर्वांना माहिती आहे अवैध धंदे कुठून होत आहे, असे 8 ठिकाणी आहे. 4 पीस जनावरांचे 4 पीस करणं याच्यासाठी मोठमोठे सेंटर धुळे शहरामध्ये 5 ठिकाणी आहे. म्हणजे एक मोठ्या जनावरांचे 4 तुकडे करणं, ते ड्रम मध्ये टाकणं, कंटेनर मध्ये टाकणं आणि ते महाराष्ट्राच्या बाहेर घेऊन जाणं, असे या ठिकाणी जवळपास 8-5 ठिकाणी चालू आहे. मला सांगावं असं वाटतं, चोरी आणि विमानच्या गाड्यांची जी स्क्रॅपिंग आहे ते मोठ्या संख्येने महाराष्ट्रापेक्षा जास्त आज धुळ्यामध्ये होत आहे. की चोरीच्या गाड्या आणायच्या, त्या ठिकाणी विमा मिळावा म्हणून त्या गाड्या आणायच्या आणि त्या गाड्या एका तासामध्ये स्क्रॅपिंग होतो. म्हणजे धुळे शहरामध्ये ट्रकांपासून, कारपासून मोठ्या व्हेकल या एका तासामध्ये धुळ्यामध्ये स्क्रॅप करून मिळतात, त्याचे तुकडे करून मिळतात. असे ठिकाणं आपल्या धुळ्यामध्ये 5 ठिकाणी आहेत. अवैध कॅफे आज सुद्धा या धुळे शहरामध्ये अवैध 8 कॅफे चालू आहे, ज्या ठिकाणी अतिशय चुकीचे कामकाज होत आहे. आणि देह विक्री आज सुद्धा धुळ्यामध्ये 2 ठिकाणं असे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे, या ठिकाणी सर्व जनतेला माहिती आहे की देह विक्रीचे जे प्रकार आहेत ते धुळ्यामध्ये 2 ठिकाणी चालू आहे आणि जनतेला सुद्धा याची माहिती आहे. अशा पद्धतीने 21 अवैध 2 नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणात धुळे शहरात चालू आहे. 21 प्रकारचे अवैध धंदे जवळपास 367 ठिकाणी या ठिकाणी होते. या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी माझ्या पक्षाच्या वतीने आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने आम्ही आवाज उठवलाय, तक्रार दिली, पण याच्यावर कुठल्याही प्रकारची आजपर्यंत कारवाई झाली नाही. जर येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये कारवाई अशा अवैध धंदे बंद केले नाही, या ठिकाणी जे काही चॉपर, तलवारी, कट्टे या धुळे शहरामध्ये आहेत, कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना जर या ठिकाणी जमा केलं नाही तर आम्ही आमच्या पक्षाचं शिष्टमंडळ लवकरच या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना धुळे शहराची संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहोत. आम्ही तर आज हे दिलेलं आहे की किती ठिकाणी कोणत्या प्रकारचे व्यवसाय चालू आहे. यापुढे जर याच्यावर कारवाई झाली नाही तर ते ठिकाणं सुद्धा आम्ही जाहीर करणार, त्यांचा पत्ता पण जाहीर करणार आणि त्या पत्त्यावर राजकीय आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना किती पद्धतीने आर्थिक देवाणघेवाण होतो त्याचे सुद्धा आकडे आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. माझी या निमित्ताने या जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी असतील, प्रशासनातले अधिकारी असतील, या गोष्टी असतील तर त्यांना सुद्धा माझं या ठिकाणी विनंती आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.